गोविंदा आला रे आला, अरे बोल बजरंग बली की जय या जयघोषात थरावर थर लावत गोविंदा पथकाची सलामी कणकवली तालुक्यातील खारेपाटण या बसस्थानकात पाहायला मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खारेपाटण शाखा पुरस्कृत खारेपाटण जिल्हा परिषद संपर्क प्रमुख सतीश गुरव आणि युवासेना विभाग प्रमुख निखिल गुरव यांच्या संयुक्त विद्यमातून हा भव्यदिव्य दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस या दहीहंडीचा शुभारंभ जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी गोविंदा रे गोपाळा, गोविंदा आला रे आला अशा गाण्यांवर थिरकत दहीहंडीचा थरार सुरू होता. अधूनमधून पडणाऱ्या पावसाच्या सरीमुळे दहीहंडी उत्सवाला चांगलीच रंगत आली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह राजापूर, रत्नागिरीतील गोविंदा पथक खारेपाटण येथे सहभागी झाले होते. दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी रा नागरिकांची तोबागर्दी झाली होती. यावेळी खडपेवाडी राजापूर सहा थराची सलामी, दुधपातेश्वर मंडळ राजापूर चार थराची सलामी, भू राजापूर पाच थराची सलामी, महाखाली आडिवरे सात थराची सलामी, नीनादेवी राजापूर सहा थराची सलामी, गांगोमाऊली फोंडा सहा थराची सलामी, तेरवण थोरलीवाडी पाच थराची सलामी दिली. खारेपाटण गुरववाडी संभाजीनगर येथील गोविंदा पथकाने सहा थराची सलामी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा पुरस्कृत दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. याची देही याची डोळा अनुभवत सुटकेचा निश्वास टाकला. खारेपाटण बसस्थानक परिसरात मंगळवारी रात्री दहीहंडी उत्सवाच्या अशा आनंदाने अवघे खारेपाटणकर मनसोक्तपणे न्हाऊन गेले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खारेपाटण शाखा पुरस्कृत एक लाख अकरा हजार एकशे अकराच्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. पाच थराची सलामी देणारे गोविंदा पथकाला तीन हजार बक्षीस, सहा थराची सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला चार हजार बक्षीस तर सात थराची सलामी देणाऱ्या पाच हजार बक्षीस देऊन सन्मानचिन्ह देण्यात आले.
सतीश सावंत.
यावेळी महिला जिल्हा संघटक नीलम पालव, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, खारेपाटण जिल्हा परिषद संपर्क प्रमुख सतीश गुरव, युवासेना विभाग प्रमुख निखिल गुरव, महिला तालुका संघटक माधवी दवळी दळवी, विभाग प्रमुख महेश कोळसुलकर, अथर्व साळवी राजापूर, अबू मेस्त्री, निखिल गुरव, किरण गुरव, तेजस गुरव, सुहास राऊत, दिव्या साळगावकर, वैदेही गुडेकर सह खारेपाटण पंचक्रोशीत ग्रामस्थ उपस्थित होते. या दहीहंडी उत्सवात खास आकर्षण म्हणून ऑर्केस्ट्रा स्वरमिलन कोल्हापूर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सर्व प्रेक्षक वर्गाने जवळ जाऊन उभे राहायचं. गोविंदा पथकांच्या एकदम जवळ जाऊन चिकटून उभे राहा. प्रेक्षकांनी, श्रोत्यांना सूचना आहे, त्यांनी जास्तीत जास्त जवळ उभे राहून हात वरती करून उभे राहा.
अतिशय सुंदर सुसह्य पद्धतीने पाच थरांची सलामी दिली जाते.
दही हंडीचा सण लई भारी शिरतोय.
सुंदर, सर्वांनी टाळ्याने कौतुक करा. अतिशय सुसह्य पद्धतीने पाच थरांची सलामी दिले. राजापूर भूगावचा हा गोविंदा पथक आहे आणि त्याच सुसह्य पद्धतीने त्यांची उतरणी सुद्धा होते. कोणतीही गडबड न करता, गडबड गोंधळ न करता पाच थरांची सलामी दिली. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. पहिल्यांदा पाच थरांची सलामी दिली. राजापूरचा भू दिले जात. राजापूरचा भूपथक, सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करा. आगमन होत आहे. राजापुरातील आणखी बरेचसे गोविंदा पथक आहेत. मंडळाच्या वतीने व उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत दहीहंडी उत्सवामध्ये त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. आणि खारेपाटणची नगरी ही आता संगीतमय आणि थरारमय करण्यासाठी दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मध्ये आपलं सर्व गोविंदा पथकांचं सहर्ष स्वागत, तसं उपस्थित सर्व नग श्रोत्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत. सर्व श्रोत्यांना सूचना, दहीहंडी उत्सव चालू असताना बाहेर घ्यायचे. या ठिकाणी जय हनुमान खडपेवाडी राजापूर, जय हनुमान खडपेवाडी राजापूर हा गोविंदा पथक या ठिकाणी हा थरांचा पहिलाच प्रयत्न करतोय. या सर्व गोविंदा पथकांचे मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत भव्य दिव्य दहीहंडी उत्सव जिल्हा संपर्क प्रमुख सतीश गुरव व नूतन युवा सेना विभाग प्रमुख निखिल गुरव यांच्या संयुक्त विद्यमानातून हा भव्य दिव्य सोहळा याची देई याची डोळा आपण पाहत आहोत आणि त्याचे मानकरी ठरण्याचा प्रयत्न करतायत आपल्याला या ठिकाणी खडपेवाडी हनुमान प्रसन्न राजापूरचा गोविंदा पथक.
काय नाही रे, काय घेतो.
पहिलाच प्रयत्न सहा थरांचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे. सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं कौतुक करायचं आहे. सुसह्य पद्धतीने कोणतीही गडबड न करता अतिशय सुंदर अशी सलामी दिलेली आहे जय हनुमान मित्रमंडळ राजापूरच्या या गोविंदा पथकाने. उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत जय हनुमान मित्रमंडळाचे सहर्ष स्वागत. तसेच पाहता येतो की खरोखर आमदार साहेबांचा मुलगा सुद्धा या गोविंदा पथकामध्ये समाविष्ट झाले. त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो. ताबडतोब त्यांनी विराजमान या ठिकाणी मान्यवर कक्षामध्ये त्यांचं आगमन होत आहे. खरोखर त्यांचा जिल्हा संपर्क प्रमुख सतीश गुरव यांच्या मार्फत त्यांचा सत्कार केला जातोय. वेगवेगळे गोविंदा पथकांचं आगमन झालेलं आहे. मानकरी आपण होऊ शकता, परंतु तुमच्यासाठी दोन हजार रुपये एक्स्ट्रा वाढवण्यात आले. सात थर लावले, सात हजार रुपयाचं पारितोषिक. जर आपण डायलिसिस सुद्धा त्यांची चालू असताना सुद्धा कोचिंग करतायत, खरोखरच त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन शाल श्रीफळ देऊन स्वागत करू शकतो, परंतु त्याच्यासाठी शब्द आमच्या मंडळाचे शब्द ताबडतोब स्वतः उभा राहा. सर्व श्रोत्यांना सूचना आहे, श्रोत्यांना सर्व सूचना आहे की एसट्या खाली येणार नाही आहेत, लक्षात घ्या. वरती हायवेला सर्व एसट्या थांबलेल्या आहेत, वस्तीच्या सुद्धा एसट्या वरती हायवेलाच थांबणार आहेत, याची नोंद सर्व श्रोत्यांनी घ्यायची आहे. ज्या या ठिकाणी आता जा गोविंदा पथक उभा दिसतोय आपल्याला उभा होताना, स्टेजवरती स्टेज पूर्ण खाली करायचं आहे, स्टेज सर्व खाली करायचं आहे ताबडतोब. या ठिकाणी संदेशभाई पारकर यांचं आगमन होत आहे, संपूर्ण स्टेज खाली करायचं आहे ताबडतोब. संपूर्ण स्टेज खाली करा कृपा करून, सर्वांना विनंती केली जाते. पूर्ण मंच खाली करा, स्टेज खाली करा, सर्वांनी स्टेज खाली करायचं आहे. या ठिकाणी जिल्हा प्रमुख शिवसेना जिल्हा प्रमुख संदेशभाई पारकर यांचं आगमन झालंय, त्यांचं मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी गांगो माऊली यांनी सहा थराची सलामी दिली. मंडळाच्या वतीने प्रथम त्यांचं कौतुक करायचं आहे, टाळ्याने कौतुक करायचं आहे. खरोखर सहा थराचा हा अनुभव आपल्याला पाहायला मिळाला. हे त्यांचं शाल व श्रीफळ देऊन सत्कार करतील व या ठिकाणी पारितोषिक सुद्धा देण्यात येत आहे. पुढे सुद्धा आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. त्यासाठी या ठिकाणी याची खारेपाटणचे पी एस I Uddhavji Sable यांना सुद्धा या ठिकाणी निमंत्रित केले जाते. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जाईल, स्वागत केलं जाईल. तत्पूर्वी हा समोरचा जो गोविंदा पथक आहे तो या ठिकाणी सलामी देतोय. तेच सलामी पाहूया किती किती प्रयत्न करतात. तीनच संधी देण्यात येईल. तीन संधीच्या आत त्यांनी आपले थर लावायचे आहेत. पहिलाच प्रयत्न करतोय समोरचा गोविंदा पथक आहे. थोरलीवाडी तेरवण. पाच थरांची सलामी दिलेली आहे सुसज्ज पद्धतीने, कोणतीही गडबड गोंधळ न करता. थोरलीवाडी तेरवण या गोविंदा पथकाने. याच गोविंदा पथकाचा या पुढचा जो चार थर उभे करून संपूर्ण एक राऊंड गोल फिरणार आहेत, हा वेगळा अनुभव आपल्याला पाहायला मिळणार आहे. हाच गोविंदा पथक चार थर उभे करून संपूर्ण एक राऊंड गोल फिरणार आहेत. म्हणजे थराला उभे करून गोल फिरणे हा अनुभव आप हॅलो, या ठिकाणी सतीशजी गुरव यांना यांच्यामार्फत संदेशजीभाई पारकर यांचा सत्कार करतात. जिल्हा संपर्क प्रमुख शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संदेशभाई पारकर यांचा सत्कार केला जातोय. आपले खारेपाटण संपर्क प्रमुख खारेपाटण संपर्क प्रमुख सतीशजी गुरव यांच्या मार्फत. पहा, चार थर उभारले तर आहेत आणि गोल फिरायचा आहे, बॅलन्स ठेवायचा आहे आणि संपूर्ण राऊंड मारायचा आहे. खरोखरच सुसुंदर सुसज्ज पद्धतीने हा सोहळा आपल्याला पाहता येतोय.
त्यांचं आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर गुडेकर, वैदेहीताई गुडेकर यांचं पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन भूषण कोळसुलकर जातोय. आपल्या आपण सन्मानास पात्र आहात, कारण या खारेपाटण नगरीमध्ये आपण आलात व आमच्या खारेपाटण नगरीला पवित्र केलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या मंडळाच्या वतीने खूप खूप सहर्ष स्वागत. त्यांचं या ठिकाणी कौतुक करायचं आहे सर्वांनी. निरंतर पालो मॅडम.
दशक्रोशीतील पंचक्रोशीतील सर्व आपल्या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं, गोकुळाष्टमीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर सर्वप्रथम खारेपाटण शिवसेनेच्या वतीनं एवढ्या मोठ्या रकमेची आणि मानाची हंडी या खारेपाटणमध्ये आपण त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं, शिवसैनिकांचं या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो. खरं तर सतीशजी गुरव असतील, तेजस राऊत असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील आणि माझ्या समवेत आलेल्या शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख नीलम सावंत पालव, श्रीमती साळगावकर, श्रीमती दळवी मॅडम, श्रीमती गुडेकर मॅडम, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, अनेक दहीहंडी फोडण्याच्या करता अनेक संघ त्या कणकवली तालुक्यातून, राजापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर दहीहंडीचा उत्सव हा एक एक सांघिक खेळ आहे आणि जी उंचावर आपल्याला दहीहंडी दिसती तर ती दहीहंडी म्हणजे आपल्या समोरचं असणारं एक ध्येय आहे. जर आपण सांघिक कामगिरी केली आणि जर त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला तर आपण यशस्वी होऊ शकता. हा विचार या थरारातनं, या उत्सवातनं या ठिकाणी निर्माण होतो. खरं तर मी जास्त वेळ आपला घेणार नाही, पण सण उत्सव ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ही परंपरा आणि संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न गेले अनेक वर्ष आपण अशाच पद्धतीनं अशा अनेक मंडळाच्या माध्यमातून करतोय. खरं तर उत्सवाच्या माध्यमातून एका प्रत्येकामध्ये एक स्नेहभाव निर्माण होतो, एक सगळ्या मध्ये एक उत्साह निर्माण होतो आणि म्हणूनच अशा प्रकारच्या सणांची ही गरज ह्या आजच्या युगामध्ये, आजच्या काळामध्ये आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता माझ्या सगळ्या शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देईन की अशा प्रकारच्या आपण एका सुंदर कार्यक्रमाचं आयोजन या माझ्या खारेपाटण गावामध्ये आपण केलं आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद या इथे सगळ्या माझ्या भक्तांना म्हणा, खारेपाटण वासियांना म्हणा, या दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्तानं असणाऱ्या सगळ्या जनतेला, महिला भगिनींना या निमित्तानं याचा आनंद घेता आला. आणि म्हणून मी सतीश गुरव असतील, निखिल गुरव असतील, युवा सेनेचे तेजस राऊत असतील, उपविभाग प्रमुख शिवाजी राऊत असतील, शाखा प्रमुख संतोष असतील, भूषण कौस्तुभकर, शंकर राऊत, विश्वास गुरव, किरण गुरव, दिनेश खांडेकर, दिगंबर गुरव, शाखा प्रमुख सुहास गुरव, सुधीरभाई गांधी, अनंतराव गांधी, मयूर गुरव, शरद गुरव, शाहरुख काझी, अनेक सगळे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे हा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं तर खारेपाटणचं मी एक सातत्यानंच कौतुक करेन की ज्या ज्यावेळी अनेक कार्यक्रम या गावामध्ये असतात, मग त्या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव असेल, एखादा दुर्गा उत्सव असेल, या सगळ्या उत्सवामध्ये संपूर्ण शहर, संपूर्ण खारेपाटण वासीय त्याच्यामध्ये सगळे एक एकत्र येतात आणि एक चांगला कार्यक्रम हा त्या ठिकाणी शहरामध्ये, या गावामध्ये साजरा करतात. हा हा खारेपाटण वासियांचं एक वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून मी खारेपाटण वासियांना या उत्सवाच्या निमित्तानं, गोकुळाष्टमीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, या दहीहंडी उत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि हा हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी पार पडतोय आणि आपण याचे सर्वजण याची देई याची डोळा साक्षीदार होत आहोत. आणि त्यांचाच एक गोविंदा पथक या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी खारेपाटण नगरीमध्ये विराजमान झालेला आहे. संभाजीनगर गुरववाडी यांचा सात थरांची सलामी देण्याकरिता.
या ठिकाणी सहा थरांचा थर लावलेले आहे. संभाजीनगरचे स्वतः संभाजीनगरचे मालक या ठिकाणी सर्व सर्व निखिल गुरव आणि
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
आणि पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
ए भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. मस्तुरे आता होऊन देऊ माणुसकीची देना. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
हॅलो.
धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्याचा.
आम्ही सुरुवात करत आहोत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. संगीत के चाहने वालों, संगीत के मतवालों, संगीत के चाहने वालों, संगीत के मतवालों, संगीत है साधना ईश्वर.
सिद्धिदं वल्लाळं मुरुहं विनायकमहं चिंतामणि सेवरम्.
शिवसेना शाखा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि त्या प्रसंगी माझ्यासोबत उपस्थित असणारे या दहीहंडी काल्याच्या उद्घाटनाचे उद्घाटन स- सर्वे सर्वा सतीशजी गुरव साहेब, तसेच माझे आमचे खारेपाटण विभागचे विभाग युवासेनेचे विभाग प्रमुख निखिल गुरव, तसेच आमच्याबरोबर असलेले उपतालुका प्रमुख आमचे तेजस राऊत, भूषण कळसुलकर आणि सर्वच आपण खारेपाटणवासी आहेत. खरं म्हणजे दरवर्षीप्रमाणे या दहीकाला उत्सवाची आज सुरुवात होत आहे आणि मी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खरोखरच दरवर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने या ठिकाणी खारेपाटणवासी असतील, सतीश गुरव मित्रमंडळ असतील आणि खारेपाटण आमची शिवसेना शाखा असेल, खूप चांगल्या पद्धतीने या या ठिकाणी घेतात आणि खरोखरच कौतुक केलं पाहिजे. यासारख्या ठिकाणी एवढे मोठं बक्षीस लावून हा थर उभं करण्याचं काम, गोपाळकालाच्या निमित्तानं वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं. इथले जे स्पर्धक आहेत त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देईन आणि जास्त वेळ मी घेणार नाही, कारण तुम्ही सर्वजण रसिक आहात आणि या कार्यक्रमाला सुद्धा लेट होत आहे. त्यामुळे ही जी दहीहंडी आहे आजची, ज्या थरावर थर लावून ही या ठिकाणी स्पर्धक किंवा दहीकाल्यातील स्पर्धक हे फोडणार आहे, पण येत्या काळात दोन महिन्यात विधानसभेची पण इलेक्शन येत आहे, महाराष्ट्र राज्याचं इलेक्शन येत आहे. महाविकास आघाडी सुद्धा असेच थरावर थर लावून या महाराष्ट्राचं महाराष्ट्रातील सरकारचं सरकार त्या ठिकाणी थरावर थर लावून या महाविकास आघाडी सरकार येईल असं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. गोपाळकाल्याच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
मंगेशकर यांच्या मधुर आवाजातून एक गीत गायलेलं, ज्यावेळी पंडित नेहरू यांच्या डोळ्यातून अश्रू आलं, तेच गीत आम्ही आपल्या पुढे.
जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रस्तुत शिवसेना शाखा खारेपाटण पर्व दुसरे दहीहंडी कार्यक्रम वर्ष दुसरं. तसेच आम्ही विविध कार्यक्रम तसेच अ, क्रीडा क्षेत्रातील कार्यक्रम राबवतो. तसेच विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप तसेच असे विविध कार्यक्रम आम्ही शिवसेना शाखेतर्फे राबवतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी मान्यवर आले होते संदीपजी पारकर, सुशांत नाईक साहेब, असेच अ, विविध कार्यकर्ते आले होते. या स्पर्धेमध्ये विविध पथकं आले होते, जसे राजापूर म्हणा, रत्नागिरी, वल फोंडा, कणकवली, विविध ठिकाणावरून पथकं आली होती. दहीहंडी फोडण्याचा मान संभाजीनगर गुरववाडी मंडळाने पटकावलेला आहे.